नमस्कार मंडळी, welcome back to आपलं चॅनल. आज आपण बनवतो आहे साबुदाण्याच्या पापड्या. सो त्याची तयारी आपण इथे करूया. साबुदाणा मी एक दिवस अगोदरच भिजवून घेतला होता. आता मी इथे त्याची पाणी टाकून पेस्ट तयार केलेली आहे. उकडलेल्या बटाट्यांची सुद्धा आपण पेस्ट करून घेणार आहोत. उकडलेल्या बटाट्यामध्ये पाणी टाकून मिक्सरला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता ही पेस्ट साबुदाण्याच्या पेस्टमध्ये मिक्स करतो आहे व्यवस्थितपणे. ही पेस्ट मिक्स केल्यानंतर मी ह्याच्यामध्ये ॲड करते आहे पाणी. या मिश्रणात आपण पाणी ॲड केल्यानंतर त्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर त्याच्या गुठळ्या राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या पापड्या पण व्यवस्थित नाही बनणार. उन्हाळ्याची सुट्टी लागली की असे वेगवेगळे पदार्थ घरी बनवून आईला मदत करण्यात जी मजा येते ना, ती काहीतरी वेगळीच आहे. सो मंडळी, आता आपल्या पापड्यांच्या या मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपण चेक करूया. इथपर्यंत ह्याची कन्सिस्टन्सी एवढी पातळ झाली पाहिजे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करतोय चवीनुसार मीठ. मीठ ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर आपण ह्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया आणि आता आपण हे आपलं मिश्रण गॅसवर शिजवायला ठेवूया. हे मिश्रण शिजून झाल्यानंतर ह्याचा रंगही बदलतो आणि हे मिश्रण घट्ट होतं. मिश्रण घट्ट झालं की गॅस बंद करून घ्यावा. ह्याच्यामध्ये आपण ॲड करतोय कोथिंबीर, जिरे, हे पण आपण सगळं मिक्स करून घेऊया. हे सगळं नीट मिक्स केल्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करतो आहे चिली फ्लेक्स. याच्यामुळे चव अजून एनहॅन्स होते पापड्यांची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण काही गोष्टी ॲड करू शकता. सो मंडळी, तयार आहेत आपल्या साबुदाणा बटाट्याच्या पापड्या. चला जाऊया आपण गच्चीवर पापड्या टाकायला. मी पण आईला मदत करते, प्रयत्न करते हळूहळू की मला पण जमेल. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि काय मंडळी, पोटातच जाणार आहे ना, गोल असू दे, चौकोन असू दे, त्रिकोण असू दे, काय फरक पडतो, तेवढीच आपली आईला मदत. मला आईला मदत करून खूप मस्त वाटलं, काहीतरी नवीन शिकायला मिळालं. आता आपण जाऊया पुढच्या रेसिपीकडे. इथे आपण अख्खा साबुदाणा घेतलेला आहे, भिजवून घेतला होता एक दिवस अगोदर. ह्याच्यामध्ये मी ॲड केलंय गरम पाणी आणि चवीनुसार मीठ. या दोन्ही गोष्टी मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आता ह्याच्यामध्ये ॲड करते उकडलेल्या बटाट्याची पेस्ट. या दोघांना पण मी नीट मिक्स करून घेणार आहे, नाहीतर याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. हे मिश्रण आपण शिजवून घेणार आहोत. शिजल्यानंतर या मिश्रणाचा रंग बदलतो, त्याच्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. इथपर्यंत मिश्रण तयार झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये ॲड करते जिरे, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट, ते पण मी मिक्स करून घेणार आहे. सो तयार झालंय आपल्या दुसऱ्या पापड्यांचं मिश्रण मंडळी. आता आपण जाऊया गच्चीमध्ये आणि आईला मदत करूया, टाकूया खूप साऱ्या पापड्या. पहिली रेसिपी होती ती आपली लाल लाल पापडी होती आणि आत्ताची जी आपण रेसिपी केली ती होती हिरवीगार पापडी. आता आम्ही टाकतोय या पापड्या. पापड्या टाकताना मजा तर खूप आली हा मंडळी. होपफुली मंडळी आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बघा या माझ्या हिरव्यागार पापड्या. पुन्हा भेटूया. Bye guys, take care.